नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नाश्त्यासाठी upma कसा बनवायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याला उपीटही म्हणतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूपच टेस्टी अशी ही डिश तयार होते. तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तुम्ही ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच टेस्टी असा upma तयार होतो. तुम्ही बघू शकता की मोकळा upma हा आपला तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी प्रथम 1 चमचा तेल घेतलेला आहे. यानंतर आपण इथे 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपण गॅसची फ्लेम कमी ठेवणार आहोत. आपल्याला हा व्यवस्थित सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपला इथे रवा भाजला गेलेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा उडीद डाळ, त्यानंतर 1 चमचा चना डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, इथे मी मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये मी ते कढीपत्ता टाकून घेत आहोत. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे हे व्यवस्थित भाजल्यानंतर आपण यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या हे बारीक चिरून त्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी गाजर घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे बारीक. हे सर्व आपल्याला बारीक व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला तेलामध्ये गोल्डन रंगावर कांदा होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण इथे वाटाणे टाकलेले आहेत. हे सर्व व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे.
यानंतर टोमॅटो घेतलेला आहे आपण इथे. टोमॅटो हे आपल्याला बारीक चिरून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर हे सर्व व्यवस्थित परतल्यानंतर आपण इथे 1 ते 1.5 ग्लास पाणीचा वापर करणार आहोत. इथे आपले 1 वाटी रवाला आपण 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. ह्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट वापरलं तर आपला upma हा व्यवस्थित तयार होतो. इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला व्यवस्थित एक उकळी आणून घ्यायची आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. यामुळे उपम्याला खूपच सुंदर टेस्ट येते. आता आपल्या पाण्याला उकळी सुटलेली आहे. यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा तो यामध्ये टाकून घेणार आहोत. यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले किती परफेक्ट हे मेजरमेंट झालेलं आहे पाणी आणि रव्याचं. अतिशय मऊ लुसलुशीत मोकळा असा हा आपला upma तयार होतो. आता आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इथे 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. यानंतर आपण बघणार आहोत आपले व्हेजिटेबल व्यवस्थित कुक झालेले आहे की नाही. आपला upma हा तयार झालेला आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायच्या अगोदर 1 मिनिटासाठी परत झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण गॅस हा बंद करून घेतलेला आहे. यानंतर आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आपला upma तयार झालेला आहे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता बस परफेक्ट आपला असा upma हा तयार झालेला आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता आपण हा गार्निशिंग करून घेणार आहोत. इथे मी गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आपण यामध्ये बारीक शेव टाकून घेणार आहोत. खूपच टेस्टी असा आपला upma तयार होतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग हा आपल्या उपमाला आलेला आहे. परफेक्ट खूपच टेस्टी असा upma तयार होतो. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.